नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील धनगर समाजाला राज्य शासनाने आरक्षणाबाबत दिलेली मुदत संपली आहे. आता धनगर समाजाच्या संविधानिक मार्गाने चालणाऱ्या तीव्र लढ्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी, असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिला आहे. पडळकर यांच्या आवाहनानुसार आरक्षणाचा लढा तीव्र करण्यापूर्वी आज दिनांक 21 राज्यातील तहसीलदार, प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना धनगर समाजाने निवेदन दिले. मुंबई येथे आमदार गोपीचंद पडळकर आणि धनगर समाजाच्या वतीने आरक्षणाबद्दल निवेदन दिले. धनगर आरक्षण लवकर देण्याबाबत त्वरित हालचाली करण्याची मागणी केली. तर आटपाडी येथे तहसीलदार सागर ढवळे यांना धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी जयवंत सरगर, विलास काळेबाग, अनिल सूर्यवंशी, महादेव पाटील, विष्णुपंत अर्जुन, अनिल हाके, चंद्रकांत कोळेकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात धनगर बांधव उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की राज्यात सुमारे 2.5 ते 3 कोटी धनगर समाज अस्तित्वात आहे. डोंगर दऱ्यात राहणारे, भटकंती करून उपजीविका भागविणारे धनगर बांधव आजही विकासापासून वंचित आहेत. कित्येक पिढ्या ही मागासलेपणाची झळ सोसत आहेत. भारतीय राज्यघटनेने धनगर समाजाला ST प्रवर्गात स्थान दिले आहे. मात्र गेल्या 70 वर्षामध्ये सर्वच सरकारांनी आरक्षण अंमलबजावणीपासून फारकत घेतली. आज तुमच्या हाती धनगर समाजाच्या उद्धाराची संधी आहे. धनगर समाजाने राज्यातील विविध ठिकाणी आमरण उपोषण केले. जिल्ह्यापासून ते गावखेड्यापर्यंत आंदोलनाची लोण पसरले होते. या अनुषंगाने आपण एक बैठका घेतल्या होत्या.
जय मल्हार. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण संपूर्ण राज्याचे मुख्यमंत्री आहात. आपली ओळख एक संवेदनशील नेता अशी आहे, तरी आपल्याला राजधर्माची आठवण करून देण्याची वेळ माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आली आहे. आपण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यात सर्वांसाठी सर्वसमावेशक नेतृत्व करणार असल्याची आपण प्रतिज्ञा केली होती. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये शासनाने 50 दिवसाची वेळ दिली होती. आज ही मुदत संपली आहे, तरी सुद्धा या दिनांकापर्यंत शासकीय पातळ्यावरती काही ठोस हालचाल झालेली दिसत नाही.
फक्त विशिष्ट समाजासाठी वाटल ते करण्याची आपली तयारी आहे, अशी धारणा बहुजन समाजाची आपल्याबद्दल होत आहे. आघाडी सरकारनं आरक्षण नाकारून धनगर समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय केला. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या महायुतीच्या सरकारच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली निघेल अशी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची एक भावना होती, आशा होती. आघाडी सरकारनं आरक्षण नाकारलं, परंतु आपण या बाबतीमध्ये काहीतरी ठोस भूमिका घ्याल असं घडलं नाही. धनगर समाजाच्या पदरी निराशाच आतापर्यंत आलेली आहे. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ज्या योजना चालू केल्या होत्या त्याही योजना काही प्रमाणात बंद आहेत. त्यांना पाहिजे तितका निधी सरकारकडून दिला गेला नाही. मी आपल्याला विनंती करतोय की आपण तात्काळ या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्या. समित्या गठीत करून धनगरांच्या पदरी काहीच पडणार नाही असे महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची भावना निर्माण झालेली आहे. आपल्या नेतृत्वात धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटेल अशी आम्हा सगळ्यांना आशा आहे. हे जर झालं नाही तर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या संविधानिक प्रतिक्रियेला आणि आंदोलनाच्या रोषाला समोर जाण्याची तयारी सरकारनं ठेवावी. महाराष्ट्रातील धनगर समाजाला मी आवाहन करतो की 21 नोव्हेंबरला मंगळवारी महाराष्ट्रातील सर्व तहसील कार्यालय, प्रांताधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयावरती मोठ्या संख्येनं जाऊन आपण सरकारला निवेदन द्यावं. सरकारला परत एकदा आवाहन करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही तात्काळ याबद्दल कारवाई करा. येळकोट येळकोट, जय मल्हार.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव.
शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे, सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 8308841312. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number.